मोठ्या प्रमाणामध्ये सुशिक्षित बेरोजगारीला मात करण्यासाठी MIDCची निर्मिती झाली पाहिजेत होती. त्याचा प्रस्ताव तयार केला होता, परंतु तो प्रस्ताव मंजूर झाला, मात्र त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. ही अत्यंत खंतजनक बाब आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये MIDC प्रायोरिटीनं मंजूर करून घेणे, औद्योगिक वसाहत निर्माण करून त्या ठिकाणी उद्योगाला चालना देणे, सुशिक्षित बेरोजगाराला हाताला काम मिळणे ही माझी पहिली प्रायोरिटी असेल. त्याच्यानंतर उदगीर हा जिल्हा झाला पाहिजे. जिल्ह्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी त्या ठिकाणी उपलब्धी निर्माण होणार आहे, वेगवेगळे ऑफिसेस होणार आहेत, त्यामुळं वेगळ्या पद्धतीचं प्रगतीचं चालना आणि विकासाला गती मिळणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या उदगीर मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मिळू शकणार आहे आणि तेही क्रमप्राप्त त्या ठिकाणी काम करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हितासाठी गेल्या 10 वर्षामध्ये कधी शेतकऱ्याला रस्त्यावर उतरायची वेळ आली नाही. त्यांच्या झालेल्या नुकसान भरपाईमध्ये अतिवृष्टी असेल की दुष्काळग्रस्त असेल, अशा दोन्हीही परिस्थितीचा आढावा घेऊन खरं तर शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, असंघटित कामगाराला न्याय दिला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, सुशिक्षित बेरोजगाराला कामाची संधी मिळवून दिली पाहिजे. या ठिकाणी आरोग्याचा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी ट्रामा केअर सेंटरची बिल्डिंग माझ्या काळात तयार झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या टेक्निकल बाबीच्या ज्या काही तांत्रिक मशिनरी लागतात त्या ठिकाणी साधी सोनोग्राफी करायची झाली तर लातूरला जावं लागतं. या ठिकाणावरनं मोठ्या प्रमाणात गोरगरीब आरोग्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही त्रासासाठी जर आजार झाला तर त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नाही. डॉक्टरच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कमतरता दिसते, योग्य तो स्टाफ त्या ठिकाणी दिसत नाही आहे. खरं तर आरोग्यसुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. गोरगरिबासाठी अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य ह्या अत्यावश्यक बाबीवर लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि ते 100% मी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देतो.